जाफराबाद तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायतीची प्रशासकीय मान्यता आदेश सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली येऊन गटविकास अधिकारी जाणीवपूर्वक देत नसल्याच्या निषेधार्थ गुरुवारी 20 नोव्हेंबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जाफराबाद तालुका अध्यक्ष रामधन काळंबे यांनी गटविकास अधिकारी नारायण खिल्लारे यांना चांगलेच धारेवर धरले. जाफराबाद तालुक्यातील घानखेडा, देऊळगाव देवी या ग्रामपंचायतीच्या इमारत बांधकामासाठी प्रशासकीय मान्यता झालेली असताना देखील पंचायत समिती गटविकास अधिकारी नारायण खिल्लारे यांनी विद्यमान आमदार यांच्या स्वीय सहाय्यक यांना सदर प्रशासकीय मान्यतेचे आदेश परस्पर देऊन टाकलेले आहे. एका इमारत बांधकामासाठी तब्बल 20 लक्ष इतका निधी उपलब्ध झालेला आहे आणि सदर कामाचे टेंडर ग्रामपंचायतने करायचे आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.
आज आम्ही पंचायत समिती जाफराबादचे BDO Shri Khillare साहेब यांच्या कॅबिनमध्ये त्यांना घेराव घातला होता. घेराव घालण्याचं कारण एवढंच होतं की जाफराबाद तालुक्यामध्ये ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी प्रशासकीय मान्यता आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेल्या देऊळगाव उगले आणि घानखेडा या दोन ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय मान्यता आदेश ह्या ग्रामपंचायतला म्हणजे ग्रामसेवक किंवा सरपंच यांना मिळणं त्या ठिकाणी अपेक्षित असताना BDO साहेबांनी परस्पर त्या प्रमा त्यांच्या सांगण्यानुसार आमदारांच्या स्वीय सहाय्यकांनी त्या प्रमा घेऊन गेलेले आहेत. ऑफ the record त्यांनी सांगताना सांगितलं की बा तुम्हाला माहिती आहे, प्रशासकीय मान्यता कुठल्याही दलित वस्ती असेल किंवा इतर कुठल्याही असेल, या सर्व प्रशासकीय मान्यता कुठे जातात. मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला लेखी द्या की तुम्ही प्रशासकीय मान्यता कुणाला दिल्या, परंतु ते लेखी द्यायला तयार नाही. त्यांनी आज आम्हाला मंगळवारपर्यंतचा वेळ आमच्याकडे मागितलेला आहे की मंगळवारपर्यंत तुम्हाला प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. खरं म्हणजे प्रशासकीय मान्यता कोणी जरी घेऊन गेलं, या राज्याचे मुख्यमंत्री जरी प्रशासकीय मान्यता घेऊन गेले, तर शेवटी त्या कामाचं टेंडर हे ग्रामपंचायतीलाच करायचं आहे. त्याला ग्रामसेवक आणि सरपंचाची BSc लागणार आहे. परंतु केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात ग्रामपंचायत असल्या कारणानं त्या लोकांना, त्या सरपंचाला त्रास देण्याच्या हेतूनं या प्रमा या ठिकाणाहून गायब झालेल्या आहेत. मी जिल्हा परिषदेच्या CO Minu madam यांना सुद्धा या संदर्भात निवेदन देऊन त्यांच्या कामावर आयुष्य टाकणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा निमखेडा बुद्रुक आणि पिंपळगाव कड या दोन्ही ठिकाणच्या प्रशासकीय मान्यता सुद्धा अशा पद्धतीने या ठिकाणाहून गायब झालेल्या आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की जर ह्या पद्धतीचं अराजक किंवा ह्या पद्धतीचे आरेरावी आणि दबावाचं राजकारण जर या तालुक्यामध्ये जर BDO कोणाच्या सांगण्यानं करत असेल तर BDOचा संपूर्ण काळा कारभार आम्ही या ठिकाणी काढायला मागं पुढं पाहणार नाही. कशा पद्धतीनं गरीब लोकांची हेळसांड, कशा पद्धतीने गरीब लोकांना त्रास, कशा पद्धतीनं गरजू आणि लाभार्थ्याची पिळवणूक या पंचायत समितीच्या ठिकाणी चालू आहे. कशा पद्धतीने काय काय गोष्टीचं वाटप चालू आहे याचा उहापोह सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी या व्हिडिओच्या माध्यमातून या जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडमला विनंती आहे की तात्काळ ज्या गायब झालेल्या प्रशासकीय मान्यता आहे, ज्या ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी 20-20 लक्ष रुपयाची प्रशासकीय मान्यता आहे, जे धानखेडा आणि देऊळगाव उगले या दोन्ही प्रशासकीय मान्यता मंगळवारपर्यंत सदर सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या स्वाधीन करावी. अन्यथा लोकशाही मार्गाने आम्हाला जे जे काही आंदोलन करणं शक्य असेल त्या पद्धतीचे आंदोलन आम्ही नक्कीच करणार आहे. मंगळवारपर्यंत जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर व्हिडिओला 100% आम्ही कॅबिनच्या बाहेर या ठिकाणी निघू देणार नाही. धन्यवाद.